नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे दिल्ली शहराच्या agrasen ki baoli म्हणजे उग्रसेनची विहिरीला भेट देण्यासाठी. तर चला तर मित्रांनो, बघूया कशी आहे विहीर ही प्राचीन. या विहिरीची रचना पाहून तुम्हाला जरी वाटत असेल मित्रांनो, ही विहीर बाकीच्या ऐतिहासिक जागेसारखीच आहे आणि येथे आपण कुठेही फिरू शकता. खाली असलेल्या शेवटच्या पायरीपर्यंत पण जाऊ शकता आणि येथे असलेल्या कमऱ्यांमध्ये पण फिरू शकता. तर हे सगळं तुमचं चुकीचं आहे मित्रांनो.
येथे काही मोजक्या पायऱ्यांपर्यंतच जाण्याची परमिशन आहे. त्याच्या पुढे आहे एक दोरी. दोरीच्या पुढे कोणाला जाण्याची परमिशन नाही आहे. परवानगी तर सोडा, या विहिरीशी जोडलेल्या कथा आणि घटना ऐकून कोणी खाली उतरण्याची हिंमत चुकूनही नाही करत. तर मग या विहिरीविषयी काय काय घटना जोडलेल्या आहे आणि काय काय राज जोडलेले आहे हे एक एक करून मी तुम्हाला सांगणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी ती कारण पण सांगणार का या विहिरीने शेकडो लोकांचा जीव घेतला आहे आज. आणि आज हालत अशी आहे की या विहिरीला पाहण्यासाठी सरकारला काही नियम बनवावे लागले आहे. तर या विहिरीविषयी जोडलेले सगळे राज माहिती काढण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. दिल्लीत गर्दीच्या एका भागामध्ये कॅनॉट प्लेसमध्ये आहे एक खूप मोठी विशाल सुंदर आणि खूपच शांत आणि अशी सुमसान अशी विहीर. दिल्ली शहराच्या मधोमध मध्यभागी आपण एका विहिरीत खाली उतरवलेला आहे हे विसरून जातो माणूस. या प्रकारे आवाज एकदम गायब होतो, एकदम शांतता निर्माण होते, शून्य. जुन्या काळी पाण्याला स्टोअर करण्यासाठी अशा प्रकारे विहिरींचा वापर केला जात होता. भारतात खूप साऱ्या अशा जुन्या प्राचीन विहिरी आहेत. त्यात सगळ्यात मोठी विहीर राजस्थानमध्ये आहे. तिला चांद बावडी असं म्हटलं जातं मित्रांनो. अशी मान्यता आहे की महाभारताच्या वेळी या विहिरीची निर्मिती झाली होती, पण याचे पुरावे काही लिखित प्रमाणपत्र तर उपलब्ध नाही आहे. हा याचे थोडेफार पुरावे आहे. इथे पहिली एक विहीर होती, तिचा जीर्णोद्धार अग्रवाल समाजाचा राजा अग्रसेन याने केला होता. मग त्या वेळेपासून या विहिरीला agrasen ki baoli असं म्हटलं जातं. लाल बलवा दगडापासून बनलेली या विहिरीची लांबी आहे 60 मीटर आणि खाली खोली आहे 15 मीटर. येथे जवळपास 105 पायऱ्या आहेत. या विहिरीला राजा अग्रसेन यांनी 14व्या शतकात बनवलं होतं.
जुन्या काळात अशा विहिरी खास करून स्त्रियांसाठी बनवल्या जात होते, कारण महिलांना सोशलाइज होण्यासाठी आणि बसून एकमेकांशी बोलण्यासाठी
असं शांत आणि थंड जागेला बनवलं जात होतं. असं म्हणतात ही विहीर काही काळ वरच्या पूर्ण फ्लोअरपर्यंत बुडलेली राहत होती आणि येथे लोक पोहण्यासाठी येत होते. म्हणजे मी पहिलं 50 ते 100 वर्षापूर्वीचं सांगत आहे. आणि त्यावेळेस येथे काही अशा अनर्थ वाईट गोष्टी होऊ लागल्या आणि तेव्हापासून एक प्रथा पडली, या विहिरीला भूताची विहीर असं म्हटलं गेलं. आणि सध्या खाली एक आडवी एक दोरी आहे आणि त्या दोरीच्या पलीकडे जाण्याला कोणाला परवानगी नाही आहे आणि कोणाची हिंमतही पण नाही आहे तशी, कारण या दोरीच्या पलीकडे गेल्यावर खाली आपण जेव्हा पायऱ्या उतरायला लागतो तेव्हा खाली गेल्या हळूहळू आवाज एकदम गायब होऊन जातो आणि आपण विसरून जातो दिल्ली शहराच्या मध्यभागी एका विहिरीमध्ये आपण आहे आणि आपल्याला असा भास होतो आपण असं एखाद्या हजारो वर्ष जुनी सुनसान जागी आलो आहेत.
अशा जागेवर काय होत असतं? नॅचरली अशी वाईब असते जी आपल्याला घाबरत असते. काही 100 वर्षापूर्वी लोक येथे पोहण्यासाठी येत असतील तर काही घटना येथे नक्कीच झाल्या असतील. जसं की एखाद्या पोहण्याच्या जागी अशी घटना होणं साधारण गोष्ट आहे.
नंतर या विहिरीला काही कहाणी जोडली गेली. संध्याकाळ अंधार होताच लोकांनी येथं येणं जाणं बंद केलं. असं म्हणतात प्राचीन एका काळी या विहिरीचं पाणी लाल रंगाचं होतं आणि ते पाणी लोकांना आपल्याजवळ आकर्षित करत होतं, त्यांना हिप्नोटाईज करत होतं आणि मग लोक या विहिरीत उडी मारून आपला जीव देत होते. अशी येथे रात्रीच्या खूप अशा घटना होऊ लागल्या, त्यामुळे लोकांनी येथे येणं रात्रीचं बंद केलं आणि जे लोक दिवसा येत होते त्यात काही लोकांचा बुडून येथे मृत्यू होत होता. बघा, अशा ठिकाणी काही वाईट गोष्टी होणं काही नवीन गोष्ट नाही आहे. बघा, आज पण आपण अशा आपल्या आसपास जर नजर टाकली तर पावसाळ्याच्या सीझनमध्ये खूप काही अशा घटना वाईट होतातच. पावसाळ्यात एखादं पाण्यामध्ये बुडून किंवा पूल पार करताना असे वाईट गोष्टी होत राहतात, असं आपण ऐकलंच असेल मित्रांनो. मला तर मित्रांनो आजपर्यंत येथे खूप साऱ्या लोकांनी आपला जीव गमावला आहे. तर याचं कारण काय आहे ते या व्हिडिओमध्ये आता मी सांगणार आहे शेवटी.
येथील जे स्टेप आहे त्याची आपण डिझाईन पहा.
जेव्हा या पायऱ्या पाण्यात बुडलेल्या राहत असतील तेव्हा असं होऊ शकतं या पायऱ्यांना धडकून सरकल्यामुळे त्यांचा बॅलन्स जात असेल, त्यामुळे अशा घटना होऊ शकतात आणि त्यामुळे ज्यांना पोहता येत नसेल ते इथे बुडले जात असतील मित्रांनो.
मित्रांनो, जेथे लोक पोहतात, पोहायला शिकतात तेथे अशा प्रकारच्या घटना होत राहतातच. अशा वास्तूंच्या हजारो वर्षापूर्वीच्या या जागी अशा घटना झाल्यामुळे असे किस्से कहाण्या बनून जातात.
अशा कहाणींमध्ये लोक मिरची मसाला ॲड करून ते एका जनरेशनकडून दुसऱ्या जनरेशनकडे जातच राहतात. आणि राहिली गोष्ट काळ्या पाण्याची, तर खाली सूर्यप्रकाश पोहोचणं अवघड आहे आणि रेफरंट होऊन सूर्याची किरणं खालून वरती येणं अवघड आहे आणि तसंही खाली सतत पाणी असल्यामुळे शेवाळ बनून राहतं, ज्यामुळे ओव्हरऑल पाणीचा जो रंग आहे तो पण काळा दिसत आहे. आणि हे माझं ऑब्झर्वेशन आहे. जर यात काही करेक्शन आहे किंवा ॲडिशन आहे तर तुम्ही खाली कॉमेंट करून नक्की सांगा. जर असेच हिस्टॉरिकल प्लेस तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.